केलं ते आरक्षण छत्रपती शाहू महाराज या देशामध्ये सामाजिक क्रांती ज्योत पेटवणारे क्रांतिबा ज्योतिबा फुले आणि या इथं महिलांसाठी पहिली शाळा काढणारी आणि त्यासाठी पुण्याच्या मनुवाद्यांचे शिव्या श्राप आणि शिळ्या मातीचे गोळे झेलणारी क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले आणि तुमच्या आणि माझ्या जीवनाचे उद्धार करते असं म्हटलं तर अर्ध सत्य होईल. कारण आज या देशामध्ये एक चहावाला सुद्धा पंतप्रधान झाला आहे, एक रिक्षावाला सुद्धा मुख्यमंत्री झाला आहे. एवढा चमत्कार ज्याच्या संविधानात झाला ते बोधिसत्व महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना आणि प्रतिमांना त्रिवार वंदन करून आज खरं म्हणजे पहिल्यांदा मी या सोलापूरकरांना मनापासून जयभीम करतो.
जय भीम.
कारण मला वाटलं नव्हतं आज हा कार्यक्रम होईल, कारण 2 दिवसापूर्वी सोना नदीनं तुम्हाला पाणी दाखवलं होतं आणि त्यामुळं आज सुद्धा या इथे अनेक कार्यकर्ते येऊ शकले नाहीत. अनेक आमच्या गरीब कार्यकर्त्यांची घरं दारं उद्ध्वस्त झालेली आहेत, शेळ्या मेंढ्या वाहून गेलेल्या आहेत, गुरं नापता झाली आहेत. आणि अशा वेळेला सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांचा हा सोलापूरचा भीमसैनिक या इथं उपस्थित राहिला, त्याबद्दल मी त्याला क्रांतिकारी जयभीम करतो. खरं म्हणजे त्याने एक आपलं सोलापूरच्या आंबेडकरी जनतेने एक वेगळं वैशिष्ट्य आहे की त्याने बाबासाहेब आंबेडकरांची जयंती कशी करावी हे जगाला दाखवून दिलेलं आहे. आणि आज सोलापूरकरांची जयंती ही जगभर फेमस झालेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांची जयंती जर बघायची असेल तर सोलापूरला जाऊन बघा. अशा पद्धतीनं आज अख्ख्या भारतामध्ये बोललं जातं. असे तुम्ही सर्व सोलापूरकर बाबासाहेब आंबेडकरांना प्रेम करणारे आणि आंबेडकर घराण्यावर मनापासून प्रेम करणारी ही सर्व आंबेडकरी जनता, या जनतेला आज खऱ्या अर्थानं आम्ही रिपब्लिक सेनेच्या वतीनं आपल्या सर्वांना साथ घालू पाहतोय की ही आंबेडकरी जनता बाबासाहेबांसाठी जीव द्यायला तयार असते. आपल्याला माहित आहे रमाबाईच्या पुतळ्याचा जरा अपमान झाला मुंबईमध्ये आणि 11 लोकांनी शहीद झाले. एवढं प्रचंड प्रेम या आंबेडकरी जनतेचा बाबासाहेबांवर आहे. त्याच्यासाठी बाबासाहेबांचा विचार टिकायला पाहिजे. बाबासाहेबांनी केलेला संघर्ष या जगाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात जायला पाहिजे. म्हणून तुम्ही सर्वजण ज्या पद्धतीनं बाबासाहेबांवर जीव ओवाळून टाकता आणि रस्त्यावरती बाबासाहेबांचा हा विचार टिकण्यासाठी रस्त्यावरची लढाई करता. मला माहिती आहे त्याच्यामध्ये अनेक आंबेडकरी कार्यकर्ते उद्ध्वस्त झाले, कुटुंब उद्ध्वस्त झालेली मी पाहिलेली आहे. आणि म्हणून मी ठरवलं, अरे एवढा मोठा 10 ते 12% असणारा आंबेडकरी समाज आज काय त्याची परिस्थिती आहे, आज कार्यकर्ता उद्ध्वस्त होत आहे आणि त्याच्या सांत्वन करणारा सुद्धा कोणी यायला तयार नाही. तो नैराश्याच्या अत्यंत म्हणजे त्याचं मन आज त्याला असं म्हणतंय की मला बाबासाहेब हवेत, परंतु माझ्या पोटाचं काय. आणि शेवटी अशा वेळेला मी निर्णय घेतला, लोकसभा विधानसभा संपलेल्या आहेत, परंतु आंबेडकरी चळवळ जर जगवायची असेल तर आता ह्याच्यानंतर जे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शन होतील त्या 4-5 वर्षानंतर होतील आणि तोपर्यंत कार्यकर्ता काय करणार आणि ह्याला कुठे जगवलं पाहिजे, आंबेडकरी चळवळ गतिमान करायला पाहिजे. करा आज या देशामध्ये मनुवाद्याने ताबा घेतलेला आहे आणि जर हा आंबेडकरी कार्यकर्ता जर टिकला नाही तर आंबेडकरी चळवळीचा सुद्धा हे गिळंकृत करू शकतील, आंबेडकर चळवळ सुद्धा संपू शकतील. आणि म्हणून मी ठरवलं की या कार्यकर्त्याला त्याच्या पायावर सक्षमपणे उभं करायचं, त्याला राजकीय ताकद द्यायची, त्याला राजकीय सत्ता द्यायची. आणि म्हणूनच लोकसभा विधानसभेच्या इलेक्शन नंतर मी युतीचा फैसला घेतला आणि मला आनंद वाटतोय की एक साधा कार्यकर्ता जो मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचला, त्याला कार्यकर्त्याची कळकळ आहे, त्याला कार्यकर्त्याची जाण आहे, अशा शिवसेनेच्या एकनाथ शिंदे यांच्याबरोबर आम्ही युती केली आणि त्याने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की तुमच्या कार्यकर्त्यांना सत्तेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न भीमसैनिकांबरोबर शिवसैनिक सुद्धा खांद्याला खांदा लावून करेल. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आज तुम्हा सर्वांना माहित आहे, इलेक्शन लढवणं काही मजाक राहिलेलं नाही. आज इलेक्शन म्हणजे सत्ता आणि पैसा याचा खेळ झालेला आहे आणि आज या दोन्ही गोष्टी आंबेडकरी समाजाकडे नाही आहेत. आणि अशा वेळेला जर आम्ही एकटा चलो केलं तर जी काय तुटपुंजी कार्यकर्त्याकडे जी काही त्याने जमवलेलं संचित असतं ते सुद्धा संपण्याची भीती आहे. किंबहुना काही कार्यकर्त्याने बिचाराने एकला चलोच्या भूमिकेमधून अनेक इलेक्शन लढवली. मला माहिती आहे, एक वाशिमचा कार्यकर्ता ज्याच्याकडे 500 एकर जमीन होती एकेकाळी, आज प्रत्येक वेळेला विधानसभेला उभा राहिला, आज त्याच्याकडे 2 एकर जमीन आणि त्याची पोरं दुसऱ्याच्या शेतावर काम करतायत. ही परिस्थिती आहे. हे सत्य आज आपल्याला समजायला पाहिजे की कार्यकर्ता, बाबासाहेब आंबेडकरांचा कार्यकर्ता हा स्वतःहून कधीच विकला जात नाही, परंतु त्याला परिस्थिती विकायला लागते. शेवटी मग तो समाजातून बदनाम होतो आणि मग त्याला लोक बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराशी बदनामी केली, त्याने चळवळीला खंजीर खुपसला असं म्हटलं जातं. परंतु त्याच्या परिस्थितीचा कोणीच विचार करत नाही की त्याच्यावर ही पाळी का आली. आज आपण पाहतो बीड सारख्या ठिकाणी, अरे 2% महाराष्ट्रामध्ये असणारा समाज आज त्या मराठ्यांना उरून पुरतो. त्यांच्याकडे मंत्रिपद आहेत, त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये सत्ता असल्यामुळं ते कोणालाही आलेला कार्यकर्ता, आमचा कार्यकर्ता सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला लढाऊ पद्धतीने लढतो, पण त्याच्याकडे सत्ता पण नाही त्याच्याकडे आणि त्याच्याकडे संपत्ती सुद्धा नाही, तरी विचारा लढतो. हे कुठेतरी बदलायचं आहे. अरे 60 वर्ष झाली, 65 वर्ष झाली, हा आंबेडकरी कार्यकर्ता नुसता रस्त्यावरती लढतोय आणि त्याला काही मिळत नाहीये, आणि तरी सुद्धा बाबासाहेबांसाठी मला जीव गेला तरी बेहतर असं म्हणतो आणि तरी लढत राहतो, शेवटच्या श्वासापर्यंत लढतो. याला याच्या आयुष्यामध्ये कधीतरी सत्तेचा उपभोग घ्यायला पाहिजे की नाही? अरे ज्याच्या बापानं या देशाचं संविधान निर्माण केलं त्या बापाची लेकरं त्या संविधानाच्या परिघा बाहेर आहेत, सत्तेच्या बाहेर आहेत. हे कुठेतरी बदलायला पाहिजे आणि म्हणून ही युती केलेली आहे. अरे आनंदराज आंबेडकरला पैशाची कमी नाही. माझ्यावर काही जण आरोप केले की पैसे, अरे मला हसायला आलं. अरे जे इंदू मिल आहे त्याची आजची किंमत 12.5 एकर अत्यंत समुद्राजवळचा प्लॉट होता आणि त्यावेळेस त्यावेळच्या काँग्रेस गव्हर्नमेंटने मुंबईमध्ये 5 स्टार हॉटेल आहे पण 7 स्टार हॉटेल नाही, जगामध्ये 7 स्टार हॉटेल बनवण्याची टूम आहे आणि म्हणून तो प्लॉट त्याच्यासाठी राखून ठेवला. हे जेव्हा आम्हाला कळलं तेव्हा त्या तिथं असणाऱ्या मुंबई पोलीस असतील, SRP, rapid action force यांच्या समोर आमच्या रिपब्लिकन सेनेच्या कार्यकर्त्यांनी ताकदीनं पुढे येऊन त्यांना शह देऊन त्या गेटवरून उड्या मारून, इतिहास मी सांगत नाही कारण वेळ बराच आलेला आहे, परंतु त्या हिंदू मिलचा ताबा घेतला आणि त्यानंतर तिथं असणाऱ्या सरकारमधल्या काही लोकांनी आनंदराजी बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक करतो, 4 एकरवर करतो, तुम्हाला देशभर अशी प्रसिद्धी देतो की तुमच्यामुळे ते स्मारक झालं आणि तुम्हाला हवा तेवढा करोडो रुपये देतो. तेव्हा हा आनंदराज आंबेडकर विकला गेला नाही. ह्या चिल्लर कोणी 10-12 कोटी रुपयाचं म्हणतं त्याला विकला जाणार आहे का? कारण त्या जमिनीची आजची किंमत, त्या जमिनीची आजची किंमत मुंबईमध्ये 10,000 कोटी आहे. 400-500 कोटी रुपये त्या वेळेस मला मिळणार होते. त्याच्यावर लात मारणारा आनंदराज आंबेडकर आहे. तेव्हा माझं आपल्याला विनंती आहे, कोणी काही अफवा पसरवो, कोणी काही चर्चा करो, परंतु बाबासाहेबांची लेकरं ही काही झाली तरी सत्तेवरती गेली पाहिजे, ही ठाम भूमिका घेऊन मी आज इथे आलेलो आहे. आणि मला असं वाटतंय की अरे इतर पक्षामधल्या कार्यकर्त्यांपेक्षा आंबेडकरी कार्यकर्ता हा राजकीय दृष्ट्या कितीतरी जागृत आहे, कितीतरी अभ्यासू आहे. उद्या तो विधानसभेत किंवा नगरपालिकेत किंवा झेडपीवर गेला तर सत्ता कशी राबवायची ही आजच्या असणाऱ्या इतर पक्षाच्या कार्यकर्त्यापेक्षा कितीतरी पटीनं तो जाणतो. आणि फक्त त्याला आज कोणी जाऊ दिलं नाही, हे दुर्दैव आहे. आमच्या नेत्यांनी युत्या केल्या, त्यांनी फक्त स्वतःसाठी आमदारकी, मंत्रीपद, खासदारकी याच्या पलीकडे काही केलं नाही. कार्यकर्त्यासाठी कोणी युत्या केलेला मला तरी आठवत नाही. आणि म्हणून माझं आपल्या सोलापूरकरांना आव्हान आहे की ही शेवटची संधी आहे, तुम्हाला ही शेवटची संधी मिळणार आहे. तर याच्यानंतर इलेक्शन मध्ये इलेक्शन लढवण्याचा विचार करणं सुद्धा तुम्हाला लोक वेड्यात करतील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. प्रचंड पैसा, प्रचंड सत्तेचा वापर, गैरवापर या सर्व गोष्टी या इथं इलेक्शन मध्ये आपण पाहतो आहोत. आणि म्हणून या संधीचा आपण फायदा घेतला पाहिजे. आज आपण पाहतोय की आज देशामध्ये परिस्थिती प्रचंड वेगाने बदलत आहे. आज आंबेडकरी समाजाला जणू काय अस्पृश्य करण्याचा परत एकदा षडयंत्र इथे होत आहे. आपण पाहिलं असेल, एससीच्या आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्याचा प्रयत्न इथं सरकारने चालू केलेला आहे. काय तर म्हणे आंबेडकरीवादी सर्व आरक्षण लुटतात एससी मधलं. तुम्ही सर्वांनी माझी त्यावेळची चर्चा ऐकली असेल. अरे जे अंधश्रद्धा अंधरूढीमध्ये आयुष्यभर पडलेले आहेत, ज्यांना सुधारायची इच्छा नाही, जैसेच आहे तसेच राहण्याची ज्यांची इच्छा आहे, अशा लोकांना बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला जो विचार आहे की जो शिका, तो शिक्षणाचा विचार आंबेडकरी समाजाने केला. आज आपण मगाशी बघितलं, आमचे प्राचार्य बनसोडे याच मातीतून जन्माला आले. दोन शेतकऱ्याचा म्हणजे शेतमजुराची मुलगा, त्याच्या आई बापांना पोटाला मारलं पण पोराला शिकवलं, आज तो प्राचार्य झालेला आहे. हे काय उगाच नाही झालं.
त्या आई बापानं, या प्रत्येक माणसाच्या आई बापानं, आंबेडकरी चळवळीतल्या माझ्या माता भगिनीने केलेला त्याग, बापानं केलेला श्रम, याच्यामुळे आंबेडकरी समाजातली आज पोरं शिकलेली आहेत आणि ती कॉम्पिटिशनमध्ये उतरतात. आणि मग खऱ्या अर्थानं या इकडची जी काही आस्थापनामधल्या जागा घेतायत. अरे, तुम्हाला कोण म्हणताय की तुम्ही शिकू नका? परंतु तुम्हाला आज सुद्धा या देशामध्ये अंधश्रद्धामध्ये आणि अंधरूढीमध्ये राहायचं आहे. तुम्हाला घाणीमध्ये ज्या लोळत पडायचं असेल तर त्याचा आमचा काय दोष, हा माझा आपल्याला सवाल आहे. त्यामुळं ही जी काही आज जी काही बडबडणारी त्यांची माणसं आहेत, मला माहिती आहे, त्यांच्या नावावरती शेकडो कोटीच्या प्रॉपर्टी या लोकांनी बनवल्या. समाज त्यांना विचारत नाही, फक्त उगाच दोन समाजामध्ये विघ्न निर्माण करण्याचा प्रयत्न ही मंडळी करत आहेत. त्यांना माझं आव्हान आहे, अरे बाबासाहेब आंबेडकरांनी या इथं असणाऱ्या सर्व याला असणाऱ्या हॉस्टेलमध्ये ते पोरग राहायचं, वर्षभर त्या पोत्यावरती ज्वारी बाजरीच्या भाकऱ्या करून आपला दिवस काढायचा आणि तो पोरगा शिकायचा. त्याच तिकडचे थोरात हे प्लॅनिंग कमिशनचे चेअरमन झाले. अनेक लोक त्या नागसेनवनातून शिकली, परंतु त्यांच्या आई बापाने पण त्याग केला, त्या पोरांनी सुद्धा मेहनत केली आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संस्थेने त्यांना हातभार लावला. अरे, तुम्ही तुमच्या शैक्षणिक संस्था काढल्यात, काय त्याचा उपयोग केला? तर त्या गरीब लोकांना लुटण्याचं अत्यंत अक्षम्य असं पाप आपण केलेलं आहे आणि आता आपण त्याचे लीडर म्हणताय. शरम वाटायला पाहिजे अशा नालायकांना. आणि ह्या समाजाने सुद्धा, माझ्या मातंग बांधवांना माझं आव्हान आहे की तुम्ही तुमच्या या नेत्यांचं किंवा पुढारी करणाऱ्यांची चाचपणी करा आणि खरंच तो आपला लीडर असू शकतो का, हा विचार आपण मनामध्ये घ्या. तेव्हा माझी आपल्याला या सर्व माझ्या मातंग बांधवांना विनंती आहे की तुमची तुमची वाट आम्ही रोखली नाही किंवा तुमच्या सवलती आम्ही घेतल्या नाही. आज सुद्धा क्लास 1 मध्ये SC मधले फक्त 4% रिझर्वेशन म्हणजे आरक्षण आजपर्यंत भरल्या गेलंय. अजूनही 9% रिझर्वेशन क्लास 1 मधलं भरल्या गेलं नाही आहे. ह्या डेटा आहे. क्लास 2 मध्ये 6% रिझर्वेशन भरलेलं आहे. SC मधलं 7% रिझर्वेशन अजून सुद्धा भरलं गेलं नाही आहे. ही परिस्थिती आहे. क्लास 3 मधलं सुद्धा पूर्णपणे रिझर्वेशन भरलं गेलं नाही आहे. फक्त रिझर्वेशन भरलंय क्लास 4 मध्ये. त्यामुळं तुमचं रिझर्वेशन हे न भरता ओपन मध्ये ते कन्वर्ट करायचं आणि या मनुवाद्यांना द्यायचं, हे षडयंत्र कोण करतंय ह्याचा आपण तपास करा.
आणि आपण शिकायला लागा, कॉम्पिटेटिव्ह आणि ही जी काही राहिलेली एवढ्या मोठ्या संख्येने असलेली रिझर्वेशनच्या जागा आहेत त्या बळकवण्याचा प्रयत्न करा असं मी माझ्या मातंग बंधूंना सांगू इच्छितो. परंतु तुमच्या आणि आमच्यामध्ये वाद घालण्याचा प्रयत्न करू नका. मला माहिती आहे आज अनेक मातंग समाजाचे सुशिक्षित मुलं आहेत, कार्यकर्ते आहेत, ते बाबासाहेबांचा विचार वाचलेत आणि ते बाबासाहेबांच्या विचाराने प्रभावित होऊन अत्यंत चांगल्या पद्धतीने आंबेडकर चळवळीचं काम करतायत, सामाजिकदृष्ट्या, धार्मिकदृष्ट्या. अनेक मातंग समाजांच्या बंधूंनी तर बौद्ध धर्म सुद्धा घेतलेला आहे. ही परिस्थिती आहे. त्यामुळं अशा नतदर्श काही पोटभरू गल्लाभरू कार्यकर्त्याच्या नादी न लागता मातंग समाज हा आमचा छोटा भाऊ आम्ही मानतो आणि त्याला आपल्या बरोबर हाताला हात धरून पुढे नेण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे, आपण लक्षात घ्या.